Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
फक्त याच महिलांच्या खात्यात सतरा तारखेला येणार तीन हजार रुपये.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Maharashtra सरकारने लागू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या महिलांच्या बँक खात्यावर सरकार येत्या सतरा ऑगस्ट रोजी तीन हजार रुपये जमा करणार आहे. त्यासाठी अर्जांची छाननी युद्धपातळीवर केली जात आहे. दरम्यान, छाननी केल्यानंतर महिलांच्या अर्जावर वेगवेगळ्या सूचना दाखवल्या जात आहेत. काही महिलांचे अर्ज पेंडिंग आहेत, तर काही महिलांच्या अर्जाची स्थिती अप्रूव्ड असल्याचे सांगितले जात आहे. ज्या महिलांच्या अर्जासमोर अप्रूव्ड असा ऑप्शन दिसत आहे, त्या महिलांचे अर्ज स्वीकारण्यात आले आहेत. त्याच महिलांना येत्या सतरा ऑगस्ट रोजी तीन हजार रुपये मिळणार आहेत. ज्या महिलांच्या अर्जासमोर इन रिव्ह्यू असे दाखवले जात आहे, त्या महिलांनी घाबरण्याचे कारण नाही. या ऑप्शनचा अर्थ सरकारी अधिकाऱ्यांकडून तुमच्या अर्जाची छाननी सुरू आहे असा होतो. त्यामुळे तुमचा अर्ज मंजूर झाला की बाद झाला हे नंतर समजणार आहे. पात्र ठरलेल्या महिलांच्याच बँक खात्यावर सरकार तीन हजार रुपये जमा करणार आहे. Marathi सिनेसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते विजय कदम यांचं निधन. मुंबईत वयाच्या सदुसष्टाव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. शरद पवार, उद्धव ठाकरेंनी माझ्या नादी लागू नये, सुपारी फेकीच्या घटनेनंतर राज ठाकरेंचा इशारा.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
परमबीर सिंहांच्या मुलाखतीवर देवेंद्र फडणवीसांचा मोठा दावा. म्हणाले, खोट्या केसेस करून मला अटक करण्याचा प्लॅन होता. Solapur जिल्हा दूध संघाने शीतकेंद्रे बंद करण्याच्या निर्णयाविरोधात शेतकऱ्यांकडून नाराजी. दूध संघ बचाव कृती समितीने जिल्हाधिकाऱ्यांना भेटून दिले निवेदन. Solapur झेडपीतील माता व बालसंगोपन अधिकारी अनिरुद्ध पिंपळे बनले आता कोल्हापूर जिल्हा परिषदेचे आरोग्य अधिकारी.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
विधानसभेला भाजप आणि त्यांची पिलावळ शंभरच्या आत राहील, महाविकास आघाडी एकशे ऐंशीच्या पुढे जाईल, नाना पटोलेंचा दावा. मनोज जरांगे गोधडीत होते तेव्हा राणे साहेबांनी आरक्षण दिलं, तू आम्हाला आव्हान देऊ नको, नितेश राणेंचा जरांगे पाटलांना इशारा. आरटीई प्रवेशाबाबत सुप्रीम कोर्टाचा राज्य सरकारला दणका, उच्च न्यायालयाचा आदेश कायम राखण्याचा निर्णय.
आजपर्यंत बांधल्या नाहीत एवढ्या राख्या तीन दिवसात बांधल्या, विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, अजितदादांनी लाडक्या बहिणींना दिला शब्द. उद्धव ठाकरेंना दिल्लीला जाऊन काय मिळालं? लवकरच महाविकास आघाडी फुटणार, आशिष शेलार यांचा दावा.
आषाढी महाबचत सेल, व्ही आर पवार सारीज. दर्जेदार साड्या आणि सुटिंग शर्टिंग घेण्यासाठी मोठी स्वप्न पाहायचं आणि तडक व्ही आर पवार शोरूम गाठायचं, कारण व्ही आर पवार यांचा सेल सुरू झाला आहे. दहा टक्के ते साठ टक्के खास सूट. Branded designer silk, fancy printed Paithani, Kanjeevaram, Kanchipuram, Banaras साड्या, ड्रेस मटेरियल. ऑफर एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव, मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
राज ठाकरे म्हणाले, माझे कितीही मतभेद असतील पण अजित पवार कधीही जातीच्या राजकारणात पडले नाहीत, हे त्यांचं वैशिष्ट्य. नाशिक जळगावच्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा, राज्य शासनाने नार पार गिरणा या नदीजोड प्रकल्पाला दिली मंजुरी. येवला येथे पैठणी विणकरांसोबतच्या कार्यक्रमात अजित पवारांना देण्यात आलं पैठणीचं जॅकेट. नाशिक आणि नगर जिल्ह्यातील धरणांमधून झालेल्या विसर्गामुळे जायकवाडी धरण सव्वीस पूर्णांक पासष्ट टक्के भरलं. राज ठाकरे यांना कुणीही अडवू नये, राज्यात त्यांच्या विरोधात कुठेही मराठा आंदोलन सुरू नाही, मनोज जरांगे पाटलांची प्रतिक्रिया.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
मराठवाड्यानंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे विदर्भ दौऱ्यावर, एकवीस ऑगस्टपासून प्रत्येक जिल्ह्यात वेगवेगळ्या बैठकांचे आयोजन. ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या माध्यमातून ठेवीदारांना कोट्यावधी रुपयांचा गंडा घालणाऱ्या सुरेश कुटे याच्या डेअरीची चार हजार चारशे कोटींची मालमत्ता होणार जप्त. संसदेचे अधिवेशन अनिश्चित कालावधीसाठी तहकूब. ओम बिर्लांच्या चहापान कार्यक्रमात मोदी, राहुल गांधींसह सर्वपक्षीय नेते उपस्थित. आगामी विधानसभेत महायुतीच्या शंभरपेक्षा जागा आल्या तर माझे नाव बदला, जयंत पाटलांचे महायुतीला open challenge.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.